सध्या कोरियात असूनही मी आज उठले तशीच एक वेगळीच ऊर्जा जाणवली. आज उठून अचानक विचार आला, आषाढी एकादशीला आपण खरंच काय करत असतो? फक्त उपवास की काहीतरी देवाशी जोडणारी आठवण? आजच्या जेनझी आणि अल्फा मुला मुलींनो, विठोबा म्हणजे
आज आमची अॅनिव्हर्सरी सुद्धा आहे.
पूजा झाल्यावर आम्ही बाहेर सेजॉन लेक पार्कला.
आता तयार वगैरे होऊ.
देवप्रेम, नात्यांची ऊब आणि साधेपणातलं समाधान असं मिश्रण कसं वाटलं? आज उठून अचानक विचार आला, आषाढी एकादशीला आपण खरंच काय करत असतो? फक्त उपवास की काहीतरी देवाशी जोडणारी आठवण? सध्या कोरियात असूनही मी आज उठले तशीच एक वेगळीच ऊर्जा जाणवली. सकाळी लवकर उठले, अगदी डोक्यावरून आंघोळ केली आणि मनात एकच भावना, आज आषाढी एकादशी. कोरियात राहत असले तरी विठ्ठल माऊलीची प्रेम आणि भक्ती कमी झाली आहे का? अजिबात नाही. जे काही उपलब्ध आहे त्यात मी मनापासून पूजा केली. तुळशीला स्वच्छ टेबलावर खिडकीपाशी ठेवलं. बाजूला मी स्वतः काढलेलं विठोबाचं एक चित्र ठेवलं. त्यांचं दर्शन घेताना मन शांत झालं. आरतीचं ताट तयार केलं. दोन छोट्याशा आरत्या, उदबत्त्या आणि मस्त ताजी पानं छोट्या बरणीत. सर्वात आधी तुळशीला गंध लावलं, मग विठोबाला आणि मग स्वतःला उदबत्ती लावली. आरती म्हणायला सुरुवात केली. सगळ्यात आधी गणपतीची आरती, मग विठोबाची आरती. तर फ्रेंड्स, आषाढी एकादशी म्हणजे फक्त उपवासाचा दिवस नाही. हा दिवस आहे प्रेम, भक्ती आणि संयमाचा. महाराष्ट्रात या दिवशी लाखो वारकरी पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी निघतात. पायी चालत, टाळ मृदुंग वाजवत, ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणत त्या विठोबाच्या दर्शनासाठी निघतात. आजच्या जेनझी आणि अल्फा मुला मुलींनो, विठोबा म्हणजे डोळे मिटून प्रार्थना करणं नाही, तर तो आहे एक मैत्रीण, एक सखा, ज्याच्यासोबत मन मोकळं करता येतं. माझी मुलगी स्कायू त्याचं उत्तम उदाहरण आहे. तिला गंध लावायला, आरती करायला खूप आवडतं.
तर आता मस्त माझी पूजा वगैरे झालेली आहे. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादश आहे आज आणि आज आमची अॅनिव्हर्सरी सुद्धा आहे.
पूजा झाल्यावर आम्ही बाहेर पडलो. थेट आलो सेजॉन लेक पार्कला.
तर आता तयार वगैरे होऊन बाहेर आलेलो आहोत. कुंकू हळद वगैरे काही पुसलेलं नाहीये. आणि इकडे हे लक्ष्मणजी स्कायू आहेत, इकडे माई भैया आहेत. हे असं आम्ही तयार झालेलो आहोत मस्त मॅचिंग मॅचिंग.
इथे आल्या आल्या उजव्या बाजूला फ्रेश होण्यासाठी व्यवस्था आहे आणि डावीकडे मस्त गार्डन, उंच उंच झाडं, हिरवी गवत आणि समोर तो निळा हार्ट आहे ज्याच्या आजूबाजूला मस्त फुलं वगैरे आहेत आणि आतमध्ये बसण्यासाठी व्यवस्था. स्कायू आणि इशिता दोघींचही उत्साह अगदी टिपलेला. इशिताने बाथरूम उरकलं आणि लगेच नाचायला सुरुवात. आणि
तर आज मी मधुमाशी झालेली आहे आणि तुम्ही माझं गॉगल बघू शकता, चेहऱ्यापेक्षा मोठं दिसत आहे.
मी मी मधमाशीसारखं गॉगल लावून बसली, जो मला अजिबात सूट होत नाहीये. तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आज आमची अॅनिव्हर्सरी आहे, त्या निमित्ताने आम्ही छोटंसं फोटोशूट केलं, पण बाहेर काही खाल्लं नाही. एकादस आहे ना. दिवसभर नवरा माझ्या सोबत होता, मला वेळ दिलं, माझ्या मनासारखे फोटो घेतले. माझ्यासाठी तेच खूप आहे. ते माझ्यासोबत आहेत हेच माझं सौख्य.
Wow, nice theatre. Shkayu, hi Shkayu. Hi Ishita. What?
घरी आलो आणि इशिता निघाली तिच्या घरी. मग स्कायू लागली रडायला. तिला समजवण्यासाठी झोका खेळायला गेलो. रडणं विसरून ती लगेच हसायला लागली. मला वाटलं हेच तर खरं सुख आहे. शेवटी रात्री मस्त साबुदाण्याची खिचडी खाल्ली. एकदम साधं पण मनाला स्पर्शावून जाणार. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला हा दिवसाचा देवप्रेम, नात्यांची ऊब आणि साधेपणातलं समाधान असं मिश्रण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओत भेटूयात, तोपर्यंत विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. Bye bye friends.